You're watching Ahmednagar City Channel.
संविधान दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. नगर शहरात लोकराजा छत्रपती शाहू महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, जिल्हा दक्षता, जिल्हा शांतता समिती यांच्या वतीने संविधान दिनानिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सुनील क्षेत्रे, सुहास भिंगारदिवे, पगारे सर, नईम शेख, सुरेश बनसोडे, सुमेध गायकवाड, सुरेश भोरड, चंद्रकांत शिंदे, बाळासाहेब साळवे, कचरू शेख, भीमसेन घोरपडे, रमेश सानप, आरिफ शेख, महेश भोसले, नितीन कसबेकर आदी उपस्थित होते.
75 वर्षे पूर्ण झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 26 नोव्हेंबर 1949 रोजी देशाला संविधान सादर केलं होतं. त्या संविधानाच्या अंतर्गत आज देशात दळणवळण, आपला व्यवहार कसा असावा हा संपूर्ण भारत देशवासियांना हा आनंदाचा दिवस साजरा होत आहे. भारत देशात काय, संपूर्ण जगामध्ये 26 नोव्हेंबर ही तारीख लक्षात असते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या स्मृतीत अभिवादन करून त्यांना वंदन केलं जातं आणि त्यांचा मोठ्या जल्लोषात आजचा दिवस साजरा केला जातो. कारण आपल्या देशाला आज इतकी मोठी संविधान हे आपण सादर केलेले बाबासाहेबांनी, त्या संविधानाच्या अंतर्गत आपण सर्व भारतीय आज त्या संविधानाच्या तत्वावर आपण चालतो आणि त्यांचे विचार आचार जे बाबासाहेबांचे आज सर्व भारतीय आज स्मरणार्थ आम्ही जागृत ठेवून आपण सर्व कामाला लागतोय. म्हणून आजचा दिवस जो आहे आज संपूर्ण देशामध्ये, आज सकाळी दिल्लीमध्ये राष्ट्रपती, पंतप्रधान या सर्वांनी आज बाबासाहेबांचं संविधानासंदर्भात जुन्या इमारतीमध्ये संसद भवन जे आहे त्या त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या संविधानाला पुष्प अर्पण करून बाबासाहेबांना वंदन करण्यात आलं. आणि हीच अशी भूमिका अशी असावी की बाबासाहेबांनी ज्या देशामध्ये, आपल्या देशामध्ये गुलामगिरी नष्ट व्हावं, सर्वसामान्य माणसांना न्याय मिळावा, ही या घटनेत तरतूद आहे. अशी घटना ही याला पुढे गालबोट न लागता बाबासाहेबांचा जयघोष मोठ्या संख्येने करावा म्हणून या ठिकाणी सर्व जाती धर्माचे आमचे भाऊसाहेब साळवे आहेत, या ठिकाणी सुहासजी भिंगारदेवे आहेत, आमचे गाडीसाहेब आहेत, आमचे घोरपडे साहेब आहे, आमचे प्राध्यापक पगारे सर आहे, या ठिकाणी सर्वच मान्यवर सुरेश भरुडे आहेत, आमचे शिंदे साहेब आहेत, आमचे शरदभाऊ भाऊ मुर्तुडकर आहेत, सर्व कचरू शेख आहेत, आमचे जाधव साहेब या ठिकाणी, आमचे नईमभाई शेख पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. हे सर्व या ठिकाणी दरवेळेस आम्ही बाबासाहेबांचा किंवा छत्रपती शिवाजी महाराज असेल, शाहू महाराज असेल, अण्णाभाऊ साठे असतील, हे सर्व महात्मा फुले असतील, या सर्वांचा या ठिकाणी अभिवादन करतो, त्यांना पुष्प अर्पण करून त्यांचं वंदन करतो आम्ही या ठिकाणी. म्हणून मी आज माझ्या लोकशाही अण्णाभाऊ साठेंची जयंती असेल, सर्वांचं या ठिकाणी प्रामुख्याने आम्ही अभिनंदन करतो. माझ्या लोकराजा छत्रपती शाहू महाराज या संस्थेच्या वतीने आज बाबासाहेबांना आम्ही पुष्प अर्पण केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास आम्ही हा पुष्प अर्पण करून आज त्यांना अभिवादन केलं आणि असंच बाबासाहेबांचं संविधान टिकावं, त्याला कुठलाही धोका होऊ नये हीच अपेक्षा या निमित्ताने या ठिकाणी करतो आणि आपण सर्व भारतीयांना शुभेच्छा देऊया आज. जय भीम, जय हिंद, जय भारत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
55 संविधान दिवस, 75वा संविधान दिवस, सॉरी.
75.
15 ऑगस्ट 1947 साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, पण त्या स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्याला कायदाच नव्हता आणि जो कायद्याची भारताला जो कायदा पाहिजे होता भारताचा, त्यासाठी घटनेची गरज होती आणि ती घटनेची जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण केली आणि ती पूर्ण करून 26 नोव्हेंबर 1949 रोजी ती भारताला सुपूर्द केली आणि खऱ्या अर्थाने तेव्हापासून भारतात लोकशाही निर्माण झाली आणि ह्या संविधानाने तळागाळातल्या माणसाला खऱ्या अर्थाने जगण्याचा आणि मतदानाचा अधिकार दिला आहे आणि त्या मतदानाच्या अधिकारामुळे सर्वसामान्य माणूस माणूस म्हणून जगायला लागले आणि या घटनेमुळं सर्वसामान्य जनतेला जनतेचं राज्य काय हे समजलं. आज कोणताही माणूस राष्ट्रपतीपासून ग्रामपंचायत सदस्यापर्यंत निवडणुकीला मतदानही करू शकतो आणि निवडणुकीला उभाही राहू शकतो. ही बाबासाहेबांनी स्त्रियांना चूल आणि मूल ह्या बाबतीत जे अडकून ठेवलं होतं, खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी त्यांना स्वतंत्र केलं, त्या चूल आणि मुलापासून मुक्त केलं, ते बाबासाहेबांच्या कायद्याने घटनेने केलं. आणि ह्या घटनेचं हे सुनील क्षेत्र साहेब असतील यांनी या माध्यमातून आज जो कार्यक्रम केला आहे आणि सर्वांना अभिवादन केलंय, त्याबद्दल सुनील क्षेत्रेचं खरंच मनापासून अभिनंदन त्यांचं.
प्रतिनिधी Ainul Shaikh, ATV news, Nagar.